तर नमस्कार गाववाल्यानो, कोकणातलो म्हाळ कधी बघलाय तुम्ही? बघलाय नसाल तर ह्यो व्हिडिओ तुमच्यासाठी. तर गाववाल्यानो, कुडाळवरून जसं मी केळसाक पोचले तर आजी आणि आजोबांच्या फोटोसाठी हार आणि फुलं आणलेलं आहे. आणि बाहेर बघले तर मोठे काका आणि आबा काकांचे गजाली चालू होते आणि त्यांची गजाली चालू चालू असताना ब बघले तर सगळी काकांनी तयारी करून ठेवलेली. प्रथमतः आज आजी आणि आजोबांच्या फोटो पाया पडले, नंतर काकांनी पीठ मळूक घेतलं नाही कारण ते गोळे करूचे लागतात पिंडासाठी. तर फायनली जसे भटजी इले तसे भटजींनी बॅग आपली ठेवल्याने आणि भटजींनी आपल्या कार्याक सुरुवात केल्याने.
तिलोदकदेवताभ्यो नमः. तुलसीदलपत्रं दत्तं मम. तिलोदकदेवताभ्यो नमः. दर्भाचं पान
आणि पिठाचे भाई काकांनी गोळे जसे करून दिल्याने आणि सगळा कार्य म्हणजे म्हाळाचा सगळा विधी झाल्यानंतर गाराणा घातला.
या त्यांच्या कुटुंबावर आपली कृपा दृष्टी ठेवा.
आता तर घरातले सगळे इल्यानंतर भटजींनी गाराणा घालूक सुरुवात केल्याने
कुटुंबातील सर्वांचं आणि संरक्षण करा. कुटुंबातील ज्या ज्या मोठ्या व्यक्ती.
आणि गाराणा घालून झाल्यानंतर पिंडाक पाया पडल्या जातात. तर भाई काकांनी कियाक सुद्धा घेऊन नंतर पिंडाक पाया पडल्याने आणि त्यांचा झाल्यानंतर पप्पांनी सुद्धा पैसे घेतल्याने आणि पिंडाक पाया पडल्याने. आणि घरात येऊन बघले तर हय प्राई वहिनी, निकिता वहिनी आणि काकी, मम्मी बिम्मी सगळी वड्याचा पिठाची तयारी करी होते. आणि हय भाभी काकीचो कॉल सुद्धा व्हिडिओ कॉल इल्लो तो भाई काका तेंका दाखय होते. आणि हय एका साईडीक बघले तर बटाट्याची भाजी एकदम बघून तोंडाक पाणी सुटला. बटाट्याची भाजी, कोबीची भाजी आणि सगळी भाजी तयारच होते. आणि आणि हे वड्याचं काम चालूच होता. माझी जशी सासूबाई इली तशी सासूबाई नंतर कढईत वडे तळूक सुरुवात केल्या.
न्हाव्यांचे मान मोठे. न्हावे.
आणि ते वड्याचं काम चालू असा तर हय सायली काकी आणि आईन हय कोशिंबीर करूक सुरुवात केल्यानी. तर हय तुमकां दिसतात ते हे जेवणकार आसत. बाबा काका नंतर पाना पुसाक सुरुवात केल्यान आणि पाना पुसान झाल्यानंतर सगळ्या जाजमा बिजमा घालून नंतर पाना सुद्धा ठेवली गेली. आणि पाना ठेवली गेल्यानंतर हर्षू आणि काकेन आणि सगळ्यांनी जेवण वाढूक सुरुवात केल्यानी. आणि जेवणाच्या अगोदर जे जेवणकार असतात त्यांचे पाय धुले जातात. तर का काकांनी सुद्धा जेवणकार आणि सायली काकीचे पाय धुल्याने. आणि नंतर फायनली जशी ताटा सगळी वाढून पाना रेडी झाल्यानंतर आमच्या गावातले सगळे म्हणजे वाडीतले मंडळी सगळे म्हाळाक आमच्याकडे जेव गेलेले. आणि जेवणाक सुरुवात करूच्या अगोदर जेवणकाराच्या आणि डोक्याक आकीत लावलं जातं, ता सुद्धा काकांनी आकीत लावले आणि त्यानंतर पानाभोवती पाणी सोडून नंतर जेवूक सुरुवात केल्यानी. आणि आत येऊन बघले तर आईन आणि सगळे रे सोलकडीची ग्लास आता रेडीच करून ठे ठेवलेल्यानी. आणि नंतर आबा काकांनी एक एक गजाली सांगूक सुरुवात केल्यानी. आणि जसं सगळ्यांचा जेवण झाला तसं काकांनी सुद्धा काकडीवर मीठ टाकल्यानी आणि सगळे जेवण जेवणा गेलेले त्यांका काकडी दिल्यानी. आणि नंतर शेवटचा काम म्हणजे स्त्रियांचा असतात ता ओटी भरणे. तर मम्मीन सुद्धा आई, सायली काकी आणि काकीची ओटी भरणार आणि नंतर काकीन सुद्धा हळद कुंकू लायला.